Women World Cup 2025 भारताचा सेमीफायनल सामना कोणासोबत होणार आहे, हा सामना कोणत्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे, तर संपूर्ण सेमीफायनलचे वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, सध्या महिला वर्ल्ड कप सुरू आहे. यामध्ये साखळी फेरीतील सर्व सामने संपलेले आहेत. सेमीफायनलसाठी 4 संघ पात्र झालेले आहेत. तर सेमीफायनलचे संपूर्ण वेळापत्रक आपण पाहूया. तर मित्रांनो, सेमीफायनलसाठी पहिल्या क्रमांकावरती ऑस्ट्रेलिया आहे, त्यांचे 7 सामन्यापैकी 13 गुण आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावरती इंग्लंड, इंग्लंडचे 7 सामन्यापैकी 11 गुण. तिसऱ्या क्रमांकावरती साऊथ आफ्रिका, साऊथ आफ्रिकेचे 7 सामन्यामध्ये 10 गुण आहेत. तर चौथ्या क्रमांकावरती आहे भारत, भारताचे 7 सामन्यामध्ये 7 गुण आहेत. तर हे 4 संघ सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत. तर सेमीफायनलचा पहिला सामना हा पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या क्रमांकावरील टीम म्हणजे इंग्लंड आणि पॉईंट टेबलमध्ये तिसऱ्या क्रमांकावरील टीम म्हणजे साऊथ आफ्रिका या दोन्ही टीमाच्या मध्ये खेळवला जाणार आहे. तर पहिला सेमीफायनल सामना 29 ऑक्टोबर रोजी गुवाहाटीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा सेमीफायनल सामना भारतीय टीमचा होणार आहे, तो 30 ऑक्टोबर रोजी पॉईंट टेबलमधील पहिल्या क्रमांकावरची टीम आणि पॉईंट टेबलमधील चौथ्या क्रमांकावरची टीम ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारत हा सामना नवी मुंबईमध्ये 30 ऑक्टोबर रोजी खेळला जाणार आहे. हा सामना दुपारी 3 वाजता सुरू होईल. या दोन्ही सामन्यामध्ये जे संघ विजयी होतील त्या दोन्ही टीमाच्यामध्ये या वर्ल्ड कपचा फायनल सामना होणार आहे. 2 नोव्हेंबर रोजी या वर्ल्ड कपचा फायनल सामना खेळला जाणार आहे. हा सामना देखील नवी मुंबईच्या स्टेडियममध्ये खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम सेमीफायनल सामना जिंकून फायनलमध्ये प्रवेश करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.